त्यांचं हार्दिक स्वागत आहे. रेड साठी पॅशिव दिलेला आहे.
एक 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 तगडा कुस्ती आतमध्ये चालू आहे.
तिकडे जाऊन बसतो का?
तिकडून बस.
तरी लाईट आहे.
नाही, पण ती ह्याकडे लाईट नाही. एक पॉईंट जाईल सर.
मंदार मस्के विरुद्ध
काहीच येत नाही का? येत आहे ना थोडं.
ऋषिकेश शेळके असा मुकाबला आतमध्ये चालू आहे.
लाईट नाही आली.
रेड पट्टीमध्ये मंदार मस्के फायटिंग आहे, आज लढत आहे स्पर्धेमध्ये ऋषिकेश शेळके बरोबर. काही घडू शकते, पपण्या मिटूच नका.
चला ब्याण्णव किलो पैलवान,
हो चालेल.
ब्याण्णव किलो फायनल रोहित मोडळे लाल काशूमध्ये, पृथ्वीराज वनवे जामखेड निळ्या काशूमध्ये.
आप्पासाहेब सोनवणे यांना विनंती, आपण जरा आखाड्यावरती या. श्रीगोंद्यामध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तीचं कुस्ती मैदान घेऊन यशस्वीरित्या पार पाडणारे आप्पासाहेब सोनवणे, आपल्याला विनंती, आपण पुढे या. महाराष्ट्रातल्या पाच महाराष्ट्र केसरींच्या कुस्त्या घेणारे आप्पासाहेब सोनवणे.
सव्वीस जानेवारीला श्रीगोंद्यात भारत देशामध्ये नंबर एक च मैदान घेतलं आणि यशस्वीरित्या यशस्वी करून दाखवणार माणूस म्हणजे आप्पासाहेब सोनवणे. आप्पा आपण आतमध्ये यावा.
यानंतर सत्त्याण्णव किलो
संदीप भाऊ आपण सुद्धा आतमध्ये या. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस
हर्षवर्धन गांगार्डे श्रीगोंदा लाल काशूमध्ये तयार राहा.
दोन हजार सव्वीस ला श्रीगोंद्यामध्ये मैदान घेतलं, भारत देशातील नंबर एक मैदान.
अक्षय तावरे नगर निळ्या काशूमध्ये तयार राहा. सत्त्याण्णव किलो फायनल एन कुस्ती कोच अक्षय डांगे सर. आणि दरम्यान लाल पट्टीच्या पैलवानाला चेतावणी, आक्रमक कुस्ती करण्याचा सरपंचांचा इशारा.
कुस्तीवरती
आणि दरम्यान निळ्या कास्ट्यूमच्या पैलवानाला तीस सेकंदाची पॅसिव्हिटी जाहीर झालेली आहे.
शबास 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 शबास. कुस्तीवरती फार प्रेम करणार,
आप्पासाहेब सोनवणे.
पॅसिव्हिटीचा अर्थ तीस सेकंदात जर आपण गुण घेतला नाही तर विरोधी पैलवानाला एक गुण दिला जातो. याची जाणीव घेऊन निळ्या कास्ट्यूमचा पैलवान आक्रमक झालेला आहे.
कुस्ती कुस्तीवरती अपार प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व,
आणि red step out, blue one point.
अनेक पैलवानांचे
गुणफलक लाल शून्य, निळा एक.
साहेब सोनवणे.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संदीप भाऊ बारगुजे यांचे देखील आगमन झाले. त्यांचे आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
दोन हजार, जरा म्युझिक थांबवा. दोन हजार सातचं कडेगावचं अधिवेशन ज्यांनी गाजवलं ते या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र उपमहाराष्ट्र केसरी संदीप बारगोजे, कलाकार संदीप बारगोजे आणि सईद चाऊस या महाराष्ट्राच्या हजारो कुस्ती शौकीनांच्या मनात आज कुस्ती आहे ती. फायनलला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि पैलवान संदीप बारगोजे अशी कुस्ती झाली. कडेगाव सांगलीचं अधिवेशन दोन हजार सातचं आज या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. त्यांच्या समवेत आप्पासाहेब सोनवणे दोन हजार चोवीस ला श्रीगोंदा शहरामध्ये शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये पाच महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या घेतल्या होत्या. असे आप्पासाहेब सोनवणे उपस्थित आहेत. त्यांचाही मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय.
पॅसिव्ह दिली.
दरम्यान कुस्ती समोरासमोर मंदार मस्के,
आणि चालू गोष्टीचा मध्यंतरापर्यंत गुणफलक लाल शून्य, निळा एक. अतिशय अटीतटीची कुस्ती ब्याण्णव किलो गादी विभागाची. रोहित मोडळे कर्जत विरुद्ध पृथ्वीराज वनवे जामखेड.
चंद्रकांत कावरे आपल्याला भुजबळ सर बोलवतात पलीकडं
आणि चंद्रकांत कावरे वस्ताद आपणास भुजबळ सर बोलवत आहेत, आपण भुजबळ सरांची भेट घ्या.
स्टेजवरती जावं.
आणि सुरुवातीला आक्रमक आणि सुंदर दोन गुणांची कमाई लाल कास्ट्यूमच्या पैलवानची. आणि मोळी, सुंदर मोळी डावाचं प्रदर्शन, टाळ्या.
एक सहा लाल एक निळा सहा. चालू कुस्ती.
मनोज, मनोज.
चार सेकंद.
अशोक मामा घोडके, नालेगाव.
संपलेल्या कुस्तीमध्ये.